दिव्यांगांच्या विविध मागणीचं प्रहार जनशक्ती पक्षाचे 3 दिवसाचे आमरण उपोषण सुटले. प्रशासनाकडून सर्व मागण्या मान्य. दिव्यांगांच्या हक्काचा 5% निधी वाटप, दिव्यांग निराधार परित्यक्त्या व विधवा भगिनींसाठी घरकुलांमध्ये प्राधान्य मिळावं, ग्रामपंचायतचा 5% दिव्यांग निधी खर्च न करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करावी, तसेच दस्तापूर येथील MRGS व घरकुल घोटाळ्याची चौकशी करावी, या मागणीसाठी दिनांक 18 सप्टेंबर 2024 पासून पूर्णा पंचायत समिती कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती त्यांच्या वतीनं पदाधिकारी व दिव्यांग व निराधार बंधू भगिनींचे आमरण उपोषण पंचायत समिती पूर्णा येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख शिवहार सोनटक्के, पवन जोगदंड, सिद्धेश्वर आगलावे, सर्कल प्रमुख विठ्ठल जोगदंड, बाबाराव देशमाने, रामभाऊ गाडेकर, प्रकाश शिनगारे, उत्तम सोळंके यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. उपोषणाच्या आज तिसऱ्या दिवशी प्रशासनाच्या वतीनं पंचायत समिती पूर्णाचे गटविकास अधिकारी यांनी उपोषणस्थळी येऊन उपोषणकर्त्यांसोबत चर्चा करून उपोषणकर्त्यांच्यात सर्व मागण्या मान्य केल्याचे लेखी पत्र दिल्यानंतर संबंधित आमरण उपोषण सोडवण्यात आले. उपोषण सोडवण्यादरम्यान मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने उपोषणकर्त्यांसह उपोषण सोडवण्यासाठी आलेले अधिकारीही पावसात चिंब भिजले. उपोषणस्थळी मोठ्या प्रमाणावर दिव्यांग, विधवा व परित्यक्त्या भगिनी, निराधार उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त लावला होता. पूर्णा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मयूर आंदेलवाड व पूर्णा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास घोबडे यांच्या हाताने शीतपेय घेऊन उपोषण सोडण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधणे, विष्णू बोखारे, बळीराम गुंडाळे, गोविंद सातपुते, संभाजी खंदारे, तुकाराम पारवे, खोब्राबाई भोजराज, विजय मालाबाई झिंजाडे, अनुसयाबाई म्हस्के, विठ्ठल जोगदंड, चंपत कदम, शिवाजी शेरकर, गणपतराव मोरे, गणेशराव जोगदंड इत्यादी उपस्थित होते. ग्रामदैवता प्रतिनिधी डॉक्टर DM Lokhande, Purna.